शेतकरी एकजुटीचा आवाज कुणाचा?
हा आवाज शेतकऱ्यांचा अशी मोठी घोषणा द्या. आवाज कुणाचा?
शेतकऱ्यांचा.
शेतकऱ्याचा सातबारा,
झालाच पाहिजे,
शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे.
आवाज मुंबई आणि दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. ज्या तालुक्यानं पहिल्यांदा ब्रिटिशांचा जॅक नावाचा ध्वज देशामध्ये पहिल्यांदा उतरवला, हा क्रांतिकारकांचा तासगाव तालुका आहे. आणि अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या पोटी, शेतकऱ्यांच्या पोटी आपण सगळ्यांनी जन्म घेतलाय. तेच रक्त, तेच धाडस या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या सामान्य माणसांनी दाखवलं पाहिजे. माझ्या आधीच्या दोन तीन वाक्यांनी या ठिकाणी आपले आपले विषय मांडण्याचा प्रयत्न केला. विषय काय आहे? विषय शेतकऱ्यांच्यावर आलेलं संकट, जे आसमानी आणि सुलतानी संकट आहे, ते आपणाला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय हे विषय संपणार नाही. माझ्या या मायबाप जनतेला आणि मायबाप सरकारला विनंती आहे, या तालुक्यामध्ये वीस बावीस हजार एकर द्राक्ष बाग आहे. अर्धा हजार द्राक्ष बागा निघाल्या, त्या शेतकऱ्याचं दरवर्षी दोन अडीच लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट, त्याची मजुरी जाते, त्याची खतं जातात, औषधं जातात, मायक्रोन्युट्रिएंट जातात, आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा, अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी यामुळं सगळा बागायत शेतकरी आणि जिरायत शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. मी मगाशी आपल्याला सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला ती काँग्रेस कमिटी आहे, तेव्हा आपल्या वाडवडिलांनी पहिल्यांदा ब्रिटिशाचा ध्वज या ठिकाणी उतरवला. आज कुठला बाजार नाही, बाजारामध्ये आपण यावं आणि आपण त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून लोकांना पब्लिसिटी करावी हा उद्देश नाही. काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले, फोनवर सांगितलं, नवे अधिकारी होते, त्यांनी सांगितलं संजय काका विरोधकांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय, तुम्ही तसंच करा. अधिकाऱ्यांना मी सांगितलं, बाबांनो नौटंकी करणं हे आमच्या रक्तात नाही.
अरे ज्या लोकांनी मला वाढवलं, ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली, ती घाबरून बसण्यासाठी नाही, ती लढण्यासाठी दिलेली आहे. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की हा लढा आपल्याला अतिशय ताकदीनं पुढे न्यायचा आहे. अतिवृष्टीमुळे, अवकाळी पावसामुळे आपलं गेले पाच सहा वर्ष निसर्गाच्या लहरीपणामुळे आपण या ठिकाणी नुकसानी घेत चाललोय. काय अवस्था आहे? द्राक्ष बागेच्या काड्या आहेत, सोयाबीन आणलंय, उडीद आणलंय, कडधान्य आणले, सगळी केट झालेली अन्नधान्य आहेत. ह्या अवस्था आपण बघतोय, ह्यातला जो दाणा भरला पाहिजे तो दाणा भरला नाही. द्राक्ष बागेच्या काड्याची अवस्था आपण बघतोय, यामध्ये सगळी छाटलेली गोळी घडावर चाललेला आहे, माल बाहेर येणार झालाय. पंधरा पंधरा सोळा दिवस माल द्राक्षबाग पोंग्यातनं बाहेर यायला लागायला लागलेला आहे. पाणी रानात थांबलेलं होतं, मुळ्या काम करत नाही, झाडाला मुळ्या वर सुटलेल्या आहेत. अशा या शेतकऱ्याच्या दयनीय अवस्थेमध्ये जर आपण त्याच्या मदतीसाठी गेलो नाही तर मी तर पापपुण्य मानणारा कार्यकर्ता आहे. मला तर असं वाटतं की जे शेतकऱ्याशी प्रतारणा करतील त्यांना नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. मला तुम्हाला भावनावश करायचं नाही, पण कोण मोठा कोण लहान, कुणाच्या कोंबड्यानं कुणाचं उगवलं, सूर्य उगवायच्या वेळी उगवतोय. कोंबडं कुणाचं वरडलं म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही. हे सगळे प्रयोग आपण बाजूला ठेवले पाहिजे. काय होत चाललंय तुम्ही म्हणाल, संजय पाटलांनी पूर्वी पोलीस यंत्रणेला दोन दिवस आधी सांगितलं आणि आवाहन केलं की या वेळेमध्ये इकडं वाहनं आणू नका. ही शेतकऱ्यांची वाहनं आहेत. शेतकरी किती एकजुटीने रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका, ही चिंगारी लावल्यानंतर वनवा पेटवल्याशिवाय स्वस्त बसत नाही हे दाखवायसाठी या शेतकऱ्यांनी आपली वाहनं आणलेली आहेत. की प्रवाशांची वाहनं अडवून त्यांची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा, यासाठी हा शेतकरी कधीच एवढा निवळ शेतकरी या परिसरातला नाही. आज आपण तासगाव कवठेमहांकाळचं घेतलं, जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही मला खासदार म्हणून दोन वेळा काम करण्याची संधी दिली, पण म्हणतात आधी पाया भक्कम पाहिजे, आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जिल्हा हे डोळ्यापुढे मानून काम करू.
आपल्याला भय, भीती, धाक दडपशाही काहीही आपणाला त्या गोष्टीची तमा नाही. माझे हात जोडून राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या मायबाप जनतेसाठी ही संपूर्ण कर्जमाफी जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन तुम्ही या ठिकाणी लवकर पूर्ण करा. शेतकरी अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे, शेतकरी अतिशय अडचणीत आहे. हे दिवस बदलतील, पुढचे दिवस चांगले येतील म्हणून तो बिचारा वर्षानुवर्ष प्रयत्न करतोय, त्याचं सगळं थांबलंय, त्याचं सगळं फुटलंय. तेव्हा अधिक आमची परीक्षा घेऊ नका. मला राजकारणामध्ये कुणाला जिरवायचं आहे त्याच्याशी दोन हात करायला संजय पाटील व्यक्तिगत लढायला तयार आहे, पण त्या शेतकऱ्यांच्या आड येत असाल, शेतकऱ्यांच्या नरड्याला नट लावणार असाल तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, त्यावेळी त्यांनी सांगितलं तुला काय तुझं राजकारण बघायचं असेल तर बघ. त्याने सांगितलं तुमचा मान अपमान सोडून, तुमची अवहेलना सोडून, जनतेची अवहेलना सोडून आपणाला राजकारण करायची गरज नाही. काय आमदार खासदार झालो म्हणजे काय कावळा शिवतोय असं नाही, तेवढं निवडक नेतृत्व अजिबात असत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की काय आज दिवस आहे, मराठ्याच्या विरुद्ध धनगर उठतोय, ओबीसीच्या विरुद्ध अमका उठतोय, सगळ्या जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरलेली आहे. काय धोरण आहे, काय प्रकार आहे? तुमचं ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष बाजूला गेलं पाहिजे. काय भाषण करतोय आम्ही, कुणाला अंगावर सोडतोय, काय पेरतोय ते उगवणार आहे. अरे बाबा, रावणाची लंका जळाली, तुम्ही आम्ही तीच धारकी पत्ती आहे. सगळ्या देवांना आणि ग्रहांना त्यानं बंदिवासात ठेवलं होतं, त्या रावणाची लंका जळाली. अरे तुम्ही रावणापेक्षा वाईट काम करायला लावू नका, करू नका. अतिशय वाईट अवस्था आपल्याला येईल, पण या समाजाचं नुकसान चाललंय. कोण कुणावर काय बोलतोय, काय बोललं पाहिजे, जिल्ह्याचा इतिहास परंपरा काय, कोण कुणाला गुदगुल्या करून काय करतोय, कोण कुणाला आक्षेप घेऊन जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरतोय, हे चांगलं नाही. तुम्ही आईची शपथ घेऊन सांगा, इथं आलेली माणसं पाच सहा वर्षापर्यंत कोण कुणाला शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाळणारी माणसं आपण बघत होतो. भावकी गावकी ही निश्चित असायची. आज काय, ते अमक्या जातीचा आहे, ते अमक्या जातीचा आहे, ही जात पुढे येते, ह्याला विरोध करा, मग आपलं राजकारण साधवा.
अरे कोणतरी आमदार, कोणतरी खासदार, कोणतरी मंत्री होण्यासाठी एवढी खालची पातळी गाठू नका. लाख चाहे तो क्या होगा, वही होगा जो मंजुरी खुदा होगा. हे लय दिवस चालत नाही. आम्ही थोडा संयम ठेवला, जाऊ दे, काही गोष्टी सांगितल्या, ऐकल्या गेल्या नाही, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी भान ठेवला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये असं करू नका. राजकारणामध्ये कोण सत्तेवर येईल, कोण जाईल, कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही. या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमदार होऊन गेलेले आहेत. दत्ताजीराव तात्या झाले, दिलीप बापू झाले, संपत नाना झाले, दिनकर आबा झाले, बाबासाहेब तात्या झाले, दिनकर आबा झाले, आराध आबा झाले, आत्ता रोहित पाटील आहेत. अरे पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे. आपण लोकांसाठी चांगलं काम करूया. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, मान अपमान नाही, मी काही त्याचा प्रमुख नाही, मी काही त्याचा म्होरक्या नाही, पण हे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत, ज्यांनी आपल्याला उभा केलं, ज्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांनी आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्या पाठीशी उभा केली, त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया. राजकारणामधले दिवस कोणाला कोणाचे किती दिवस आहे ते सांगता येत नाही, पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे, कुणी बोलायला तयार नाही. कोण बोलतंय? मगाशी कोणीतरी सांगितलं बच्चू कडू बोलताय, तो हिमतीनं लढायला लागलाय प्रशांत शेतकऱ्यांसाठी. आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल, हा संघर्ष मोठा करायचा असेल, ही कर्जमाफी मिळवायची असेल तर आपली एकजूट असली पाहिजे. तुम्ही समजून घ्या, आज इथं आलो, भाषणं केली, बरं वाटलं, एवढ्याने विषय संपणार नाही. मगाशी मी सांगितलं, मेंढ्या घेऊन माणसं आले, शेरडा आहेत, मेंढ्या आहेत, बैलगाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, काही गावातले डंपर माणसांचे शेतकऱ्यांचे आहेत, ते माती भरून आलेले आहेत, भरणारी माती इकडची तिकडे नेतात, जेसीबी आहे, शेतकऱ्यांची वाहन आहे, काहीतरी करून माणूस आपलं पोटपाणी चालवण्यासाठी उद्योग करताय, ते सगळे घेऊन रस्त्यावर आले. म्हणून मगाशी मी सांगितलं की प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे त्यांना तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी मिळवण्यासाठी पाहिजे. कुणाला नेता बनवायचं नाही आणि कुणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही. शेतकऱ्यांचा पक्ष आहे, तेव्हा तुमची साथ लागेल आणि हा लढा जिल्ह्यातून आपल्याला राज्यात न्यायचा आहे. यासाठी आपण सगळे प्रामाणिकपणाने काम करूया. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आपण सकाळी नऊ वाजल्यापासून म्हणजे गावातनं सात वाजता निघाला आहे. सात वाजल्यापासून तुम्ही सगळे इथं या चौकामध्ये बसून जर आपण सगळ्या ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग बघितलं तर प्रवाशांची वाहनं नाही, तीन तीन चार चार किलोमीटर लागलेली वाहनं ही शेतकऱ्यांची आहेत. बाजार आहे, गर्दी करा, लोकांना त्रास होऊ द्या, पण आमचं राजकारण साधू द्या, ह्या सुद्धा भावना ठेवल्या नाही. आणि एवढी कमजोर प्रवृत्ती तुम्ही आम्हाला दिलेली नाही, तुमची शक्ती पाठीशी आहे, म्हणून आपण सगळे लढायला सज्ज होऊया. मी जाती धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला बोललो, त्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपल्या आपल्या भांडणं लावून जाती धर्मामध्ये विष पेरून कुठला पक्ष, कुठला झेंडा, कुठलं चिन्ह, कुठला नेता याच्या पलीकडे येऊन आपली कर्जमाफी करण्यासाठी आपण सगळे एकत्रित राहूया. मी या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो की ज्या ज्या वेळेला आपल्याला काही प्रखर लढे उभा करायचे आहेत त्या लढ्यामध्ये तुम्ही सातत्यानं आलं पाहिजे. हा एकटा संजय पाटील बोलला म्हणजे लढा संपत नाही, तुम्ही आला तर हे यश मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलं पाहिजे. ही भूमिका या निमित्तानं मी आपल्याला करतो. तरुण मुलांच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगतो की आपल्या पुढे अनेक अनेक प्रसंग उभा राहिलेले आहेत. शेतीचा प्रश्न आहे, नोकरीचा आहे, बेरोजगारी आहे, लग्नाचे प्रश्न आहेत, बँका, पतसंस्था सगळ्या हैराण होऊन गेलोय. तेव्हा आपणही त्याचं नियोजन या लढ्यासाठी जसं करतोय तसं आपल्या शेतीचं करण्यासाठी या राज्यामधले काही प्रमुख माणसं आहेत, द्राक्ष बागेमध्ये काम करणारी, ऊस शेतीमध्ये काम करणारी. ऊस शेतीच्या बाबतीमध्ये आपण भूमिका घेतली. मी चार पाच कारखाने आपल्या आसपासचे आहेत.